त्याच्या अतिरिक्त आमचे सर्व गुरुजन आहेत, गुरुबंधू आहेत, आमचे वरिष्ठ आहेत आणि या ठिकाणी सर्व जमा झाले. मी पहिल्या वर्षी इथं आलो. या कार्यक्रमाची आयोजनाची व्यवस्था काय, त्याचा उद्देश काय, काहीतरी ऐकावं, मग आपण काही बोलावं. पण बोलणं हा भाग वेगळा, मला फक्त ऐकायचे जास्त होतात. आमचे संजय भाऊ वगैरे, तरी आपण सर्व सगळे इथे एकत्र जमलो. या ठिकाणी प्रास्ताविक म्हणणे वगैरे वगैरे मध्ये वेळ घालवण्यापेक्षा मी सर्व प्रोग्रामची सुरुवात करतो. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी babajumdevji को प्रणाम. परमात्मा. आमच्या या कार्यक्रमाचे आयोजक श्रीमान मांडे गुरुजी, ज्यांची माझी ही आज दुसरी भेट आहे. पहिली भेट मुंबईला झाली होती की ते आमचे वरिष्ठ आहेत, त्यांनी आपलं उपाध्यक्षपद मला दिलं होतं. आज बघतो की याच्या आयोजन सुद्धा त्यांनी स्वतः केलं. त्यांनी त्यांचं निखळ मनाने हे केलेलं कार्य आणि निस्वार्थ सेवा जी आमच्या भगवंताला, आमच्या बाबांना प्रिय आहे, ती फळास आल्याशिवाय वाया कधी जाणार नाही. कारण की आमच्यामध्ये या निष्काम भावनेची कमतरता फार जास्त आहे. कारण की आम्ही पुष्कळशा विषयावर बोलतो, मात्र निष्काम शब्दावर कधी बोलत नाही. निष्कामचा खरोखर अर्थ तरी काय आहे? निस्वार्थ असं आम्ही म्हणतो, नाही ना? पण मात्र निष्काम शब्दावर कधी बोलत नाही. आणि महान त्यागी babajumdevji निष्काम कर्मयोगी होती, याचा काही अर्थ आम्हाला कळलं नाही, म्हणून आम्ही आमच्या बाबांना कधी समजू शकलो नाही. आता समजू शकलो नाही असं म्हणायची माझी तरी ऐपत नाही, ताकद नाही. मला तेवढं कळलं किंवा काही एवढा मी मोठा नाही. पण मी जर जेव्हा माझ्या धर्माविषयी, माझ्या मार्गाविषयी, माझ्या महान त्यागी babajumdevजीविषयी जेव्हा कधी विचार करतो मते बाई, मला त्या गोष्टी करताना म्हणजे म्हणून सांगतो की आम्ही आजपर्यंत लहानाचे मोठे झालो. आजोबा आजीने आम्हाला कथा कहाणी सांगितलं. आम्ही जे 25 वर्ष तिकीटला कधी बघायला गेलो ते रामलीला, कधी आम्ही कथा ऐकल्या त्या कृष्णलीला, कधी प्रवचनातून, भजनातून, नाही का, ते कीर्तनातून, अशा पुष्कळशा गोष्टी ऐकल्या. तर आम्ही धर्मामध्ये आलो. मी रात्री माझ्या मुलाशी चर्चा केली, बेटा तीन युग झाले, कोण कोणाचे, नाही का? त्रेतायुग, द्वापर युग, सतयुग, सतयुग विष्णूचा, एक रामाचा, एक कृष्णाचा. पण कलियुगामध्ये कोणती शक्ती काम करणार नव्हती, तिथे आता शक्ती काम करून राहिली, एवढी की शब्द कार्य करून राहिला. आणि हवारूपी भगवान असं खूप बरोबर दुःख दूर होऊन राहिले. मी लोकांना सांगतो की आम्ही या युगामध्ये बघितलं, कोणाकडे धनुष्य होता ज्याला राम म्हणतात, कोणाकडे सुदर्शन होता, नाही का, पण त्या उरले नाही. पण महान त्यागी babajumdevji जरी भगवंताचे लीन झाले, पण त्याचे शस्त्र काम करून राहिला. शस्त्र प्रत्येकाच्या वर दिला. तो शस्त्र कोणता? हवारूपी फूक फक्त. बाबा हनुमानजी आणि समस्त प्रकारचे रोग, व्याधी, विकार, दुःख, कष्ट नाहीसा होऊन राहिला. शस्त्र आधी आमच्यापाशी आहे, पण आम्ही त्याची कृपा जेव्हा पाहतो, त्यांनी आपली कृपा दाखवली कशी? तर मी मगाशी एक शब्द बोलता बोलता बोललो की आम्ही तिकीट करून रामलीला बघितली आणि कहाण्यामध्ये कृष्णलीला. आप हिंदी वालों को बड़ी तकलीफ होती होगी, नहीं क्या?
नहीं, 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 बहुत बढ़िया।
बरं. कृष्णलीला तर म्हणजे विचार करा की महान त्यागी बाबा जुमदेवजी जेव्हा या हयातीमध्ये आले, या जमिनीवर पृथ्वीवर जेव्हा त्यांना जेव्हा हे रूप प्राप्त झालं, ज्याला आपण अवतारी कार्य असं म्हणतो. तुम्ही पहा, त्यांनी धर्माची स्थापना केली प्रकट दिनानंतर, नाही का? मग त्यांनी केलं काय? असेच कार्यक्रम, असेच कार्यक्रम. बाबा बद्रीनाथला गेले, एक जपी तपी मिला था, बाबा आपने भगवान के दर्शन नहीं लिए? तो बाबा ने, मैंने मानव की बनाई कला देखा, भगवान के मुझे दर्शन नहीं हुए. ही लीला होती महान त्यागी बाबा जुमदेवजीची. कोणत्या त्याच्या निमित्ताने ते तिथे बद्रीनाथला गेले होते फिरायला असेच. बाबा असेच सहज भेटण्याच्या कारण बाबांनी कोणता एक मोगरकासा तलाव, नाव बुडायला लागली. बाबाची चपला तिथे विसरला. लोक पादुका म्हणतात, बाबा पादुका घालतच नव्हते, पण लोकांनी अपभ्रंश करून टाकला शब्दांचा. बाबा सामोर निघून गेले, नाव बुडून राहिले, कोणतरी आवाज मारला बाबा. बाबाच्या पायाला खडे पडले का, बाबाच्या पायामध्ये चप्पल नव्हती. पुन्हा परत आले, बघतात नाव डुबून राहिले आणि नाव थांबली, कोणतरी टेका दिला. ही लीला होती. त्यांनी परमेश्वरी कृपेचा, तो परमात्मा माझा आहे, तो जागृत आहे, निराकार जरी असेल, तर बाबांनी एक एक आपली लीला दाखवली. बाबा सौराष्ट्र दौऱ्यामध्ये गेले. बाबांनी म्हटले की कोई किसी भी भगवान को नमस्कार न करे. म्हणल्यावर मग क्रिया घडली. ते 1.25 लाख 7 पैसे. एकाने नमस्कार केला, दुसऱ्याने बघितलं आणि तो जो प्रकार घडला त्याला शिकायला मिळाला. कोणी बंडीने फिरायला गेले, कोणी न सांगता तुरी तोडून खाल्ल्या, तुरी, आणि पेटीमध्ये तुरी निघाल्या. म्हणतो बाबा पेटी वाजत नाही, वेदना होती तर काय कुठे तुरी आल्या तर आठवण करून दिली बाबा, अरे हो, आपण न सांगता बैलावर शंका केली, बैल बसला, उठत नव्हता. हे सगळ्या ज्या गोष्टी घडल्यावर लीला होती. त्याला महान त्यागी बाबा जुमदेवजीची लीला आपण असं म्हणू शकतो. बाबांना काहीतरी गोष्ट घडवायच्या होत्या. नहीं, हमें तो चाय पीना है और दूध की चाय पीना है, कैसे तुम देखो, नाही का? भगवान को कहो. आणि पहा, त्या म्हशीनं वेळ नसताना पण दूध दिला. इच्छानुसार भोजन अशा प्रकारे करून झालं. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या लीलेच्या गोष्टी आहेत, त्याला आपण महान त्यागी बाबा जुमदेवजी लीला असं म्हणू शकतो. आमच्या जीवनामध्ये लीला कशा प्रकारे कार्य करते, कशा प्रकारे आम्ही बोलतो, आम्ही विश्वास ठेवून बोलतो. आम्ही असं बोलत नाही, आम्ही विश्वास ठेवून बोलतो. कधी कधी असं होतं की आमचा विश्वास आम्हाला काहीतरी वेगळं बोलायला लागते, वेगळं. आम्ही कल्पना करू शकत नाही की आम्ही म्हणलं असं होईल का? आणि खरं आम्ही बोलतो, त्याच्यामध्ये बोलतो, कशी तरी बोलतो, तो काय असतं हे माहित नाही. आणि खरं तसं घडते. मग तुम्ही बोलले तो काय होता? <laughs> प्रत्येक आत्म्यात परमात्मा बसलाय, तो कंठामध्ये येऊन बोलतो. मुखातले बोल निघाले, तुमच्या मुखातले आत्मे बोल आहेत. आम्ही हे कळून नाही राहिला आम्हाला, कारण की आम्ही या भावनेकडे बघत नाही आमच्या भगवंताकडे. ही दैवी शक्ती आहे. म्हणजे म्हटलं याची लीला खूप आहे. म्हणून म्हटलं की माझा भगवंत एक नाव एक आहे, एक भगवंत आहे, पण अनंत गुणी आहे, नाही का? अनंत रूपी आहे, अनंत रूपी आहे. आता कोणी मगाशी बोललं की आम्हाला आमची पाठ दिसत नाही, मानव मानवाची सोनं करतो, सोनं नाही होत. प्रत्येक आत्म्यात परमात्मा बसलाय. हे सगळे माझ्या भगवंताचे. इस मार्ग का सेवक जो प्रत्यक्ष अपने नियम से चलता है, वो बाबा के भाई जैसा है. तो बाबा कौन थे?
बाबा कोण थे? कधी आम्ही असं मंथन पण करावं. आम्हाला चिंतन करणं खूप आवश्यक आहे की माझे बाबा, मी षष्टीच्या दिवशी एक हवन असा दिवस आहे, षष्टीच्या हवनाचा दिवस. मी इतर दिवस तर नाही, इतर दिवस नाही, पण षष्टीच्या दिवशी मात्र मी माझ्या घरी, आता लोकांनी काल परवा बघितलं फेसबुकवर, खूप चुकी करून राहिले. जी हवनाची जागा आहे त्या बाजूला फोटो ठेवू नका. उत्तर दिशा पाहत होतो. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या घरी बाबा जेव्हा हवन घडवायचे, बाबा कोणत्या दिशेला बसायचे? असे बाबा बसायचे, निराकारमध्ये मार्गदर्शन करतो. मी अशी दूर फोटो ठेवतो एका पाटावरती महान त्यागी बाबा जुमदेवजीची. त्या एक दिवशी मी बाबांच्या प्रतिमेला हार घालतो. माझ्या घरी आईची फोटो नाही, बाबांच्या प्रतिमेला हार नाही, फक्त बुक्का लावलेला असते, जो की महिन्याच्या मासिक हवन घडवतो. फक्त एक दिवस षष्टीचे हवन. माझ्या मनात श्रद्धा अशी आहे, आजच्या दिवस, ज्याला आम्ही षष्टी असं म्हणतो, भगवान का धड़ और बाबा का सर, बाबा का धड़ और भगवान का सर एक हो गया था, सेवक भगवान हो गया, हे शब्द होते. आणि ते भगवंताचे प्रगट दिन आहे. मी भगवंताच्या प्रतिमेला हार अर्पण करतो, त्यानिमित्त हवन घडवतो. म्हणून मी एक दिवस, एक दिवस चूक करतो, चूक करतो, जर तुम्ही म्हणत असाल तर. पण माझी श्रद्धा, माझा विश्वास, मी त्या दिवशी माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेला बुक्का लावतो आणि हार अर्पण करतो. कारण की आज ते बाबा नाही आहेत, आज ते भगवंत आहेत. तो दिवस असा होता. ही माझी श्रद्धा आहे, ही माझी श्रद्धा आहे. पण मी एक दिवस पुन्हा पूजा करतो, मी पुन्हा एक दिवस पूजा करतो, स्वतः बसतो. तुम्ही त्याला गुरुपौर्णिमा म्हणता. या मार्गात आहे का कोणी असं म्हटलं? एकदा प्रश्न निघाले की गुरुपूजन आहे का? निवासस्थानला रमेशभाऊंच्या घरी त्या दिवशी फोटोची पूजा केली जाते. कधी प्रश्न निघाला, या मार्गात गुरुपूजन आहे का? पहा, हे आपली चर्चा आहे. मी म्हणतो हे रूपरेषा नाही, तुम्ही याला कोणी मनावर घेऊ नका. पण आहे का असा प्रश्न होता. मी अचानक आमच्याकडे महिन्याची चर्चा वाटत दुसऱ्या शनिवारी असते. तो योग झाला त्या महिन्यामध्ये का तर दुसऱ्या शनिवारी गुरुपूजन आलं. मी त्याची किमतीला जातो, माझी सवय होती, आता नाही जाऊन राहिलो, वाटल्यास अशी नाही गेलो, मी जातो. योगायोग की मला त्या दिवशी अगरबत्ती लावायला मिळते, तिथे दिवा लावायला मिळते, त्या पाटावर मी बसतो, तिथे पूजा करतो, त्या ठिकाणी जिथं कुणाला मनाई आहे कुटुंबाशिवाय. तर मला दोन लोकांनी बघितलं आणि मला विचार दिला, हे गोष्ट आपल्यावर गुरुपूजन आहे का? आहे का? तो दिवस नसेल म्हटलं गुरुपूजनचा, पण गुरुपूजा आहे. काकाजी, तो दिवस नसेल गुरुपूजनचा, पण गुरुपूजा आहे. बाबांनी जेव्हा परमात्म्याचा परिचय देताना फोटो, जेव्हा प्रश्न पडला होता की परमात्मा निराकार आहे आणि त्याची प्रतिमा नाही आहे, तुम्ही माझे गुरु भगवान बाबा हनुमान यांची प्रतिमा न्या आणि याला आपला परमात्मा एक समजून पूजन करा. बाबांनी गुरुपूजा दिली होती. म्हटलं की हे माझे गुरु आहेत, म्हणजे या मार्गात गुरुपूजा आहे. पूजेचे दिवस नसेल वाटल्यास, हे त्यांनी मान्य आहे. पण मी त्या दिवशी जेव्हा मी पूजन करतो, मी ज्या प्रकारे माझ्या भगवंताला येऊन मागतो की भगवान बाबा म्हणजे महान त्यागी बाबा जुमदेवजी, जग आपापल्या गुरूंचे पूजन करून राहिलं आणि माझे सर्वस्व तुम्ही बाबा, तुम्ही माझे गुरु आहेत. तुम्ही मला परमात्म्याचा परिचय करून दिला बाबा, मला कष्टापासून दूर केलं, माझे दुःख दूर केलं, मला बाबा सौभाग्य प्राप्त झाले.
मला आरोग्य लाभलं बाबा, सुख आणि समाधान मी उपभोगत आहो बाबा, म्हणजे हे तुमच्या कृपेने बाबा. मी मानव बाबा आंधळा हो, जरी मला डोळे आहेत, पण मला पुढच्या गती कळत नाही. पण मात्र पुढे माझं नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही मला मार्गदर्शन करता बाबा, मला मार्ग दाखवता, तसे ज्ञान देता, तशी मला बुद्धी देता, वाणी आणि विचार देता बाबा, तसे कर्म माझ्याकडून घडवता, कारण की तुम्ही माझे गुरु आहे. आणि म्हणून बाबा मी आपणास विनंती करतो, मला असंच तुमची कृपा तुमची माझ्यावर असू द्या, माझ्या गुरुकृपा करा बाबा, गुरुज्ञानची प्राप्ती मला होऊ द्या बाबा. हा महत्वाचा उद्देश की बाबा मला गुरुज्ञानची प्राप्ती होऊ द्या, माझ्या गुरुकृपा होऊ द्या, अशी मी आपणास विनंती करतो बाबा. मी सदा तुमच्या ऋणी राहीन, तुमच्या शब्दाने भगवंताच्या चरणी मिलो आणि जेवून राहिलो बाबा हनुमानजी. कधी आम्ही अशी गुरुची भक्ती आहे पहा, मी माझे विषय ते नव्हते, पण मी येऊन गेलो माझ्या याच्यामध्ये जी माझी भावना आहे, ज्या भावनेने मी पूजा करतो, जसं बघतो, तर मी गुरुकृपा सांगता अगोदर मी माझ्या गुरुचे महत्व विषय करताना महान त्यागी बाबाजी यांची लीला सांगत होतो. तेव्हा तुम्ही एवढ्या गोष्टी पाहाल, कोणताही दौरा पहा, बाबाच्या घरी घडलेली घटना बघा. एक बाई आली, अभाग्यास भाग्यप्राप्ती, हे लीला होती महान त्यागी बाबाजीची. एक मुलगा पडला, तो झाला अंत समयचा होता. बाबांनी आपलं रूप दाखवलं की मी कोण आहो. नाथ गोरख हाजीर हो जाओ. नाथ गोरखाला आदेश द्यायचे खरोखर आहे कोणाची ऐपत? कोणी देऊ शकते? कधी तुम्ही नवनाथ ऐकले असेल तर, त्यांची कथा ऐकली असेल तर कोणी नाथांना आदेश देऊ शकत नाही. नाथ गोरख हाजीर हो जाओ. आणि जो जो सर्वांना घेऊन जाते काल म्हणून, त्या यमराजला म्हणतात, ए यमराज, इस गले बच्चे के गले का फांसा निकालो, मैं तेरी यमपुरी उलटी कर दूंगा. एवढी मोठी ताकद, एवढी शक्ती महान त्यागी बाबा यांच्या श्रीमुखातून बोलली होती. म्हणून बाबांना कधी हलक्यात घेऊ नका, कोणी बाबासारखे बनू नका. बाबांनी म्हटलं त्याच्या प्रतीक मी असं मात्र कोणी समजू नका. फक्त एवढं लक्षात ठेवा की मी बाबांच्या आदेशावर मला चालायचं आहे आणि चालीन तर बाबांसारखी शक्ती माझ्यासोबत राहील, ती मला सहकार्य करेल. अशी आपत्ती जर माझ्यावर आली, मी पण आदेश देऊ शकतो, नाही पण विनंती करू शकतो. इथे जे परसोडी गाव इथं भवन आहे. माझा भाऊ म्हणजे आई आणि भाऊ जेव्हा कोरोनामध्ये गेले, माझ्या लहान आपत्ती आली आणि बसलो होतो. आणि मी जेव्हा जे शब्द बोललो ते खरं खरं सांगतो, खंडोबा बसले. मी असा पदर केलं, बाबांना मी विनंती केली, बाबा नाथ त्या यमराजला आदेश द्या बाबा म्हटलं, नाही गोरखनाथाला आदेश द्या की तो यमराजला सांगेल माझा भाऊ जिवंत घरी आला पाहिजे बाबा म्हटलं. अशी तुम्हास विनंती करतो बाबा, मी विनंती करू शकत होतो, मी अनुयायी आहो, मी सेवक आहो, मी दास आहो, मी भक्त आहो, तर हा अधिकार मला आहे. फक्त हे सर्व करण्याकरता माझी श्रद्धा माझ्या बाबांवर पाहिजे, माझा विश्वास पाहिजे, मनात ती भावना पाहिजे. असं सर्व असेल तर आत्म्यामध्ये ओठावर तसे शब्द येतात, अन्यथा येणार नाही. तू का केलास, उगा उगा पाहून राहिलास, मग ती पूजा नाही करायची, मी मानायचीच नाही, ही मूर्खाची बोली आहे.
ज्याची जशी वाणी, नाही का? प्रभू रूप तिन देखी वैसी, जाकी रही भावना जैसी, नाही का? तर हे तुमची भावना कशी आहे यानुसार मुखातून शब्द निघतात. म्हणून श्रद्धावान बना, श्रद्धावान बना. या अशा याच्या माध्यमातून हे आमचे गुरुबंधू आहेत, जे वरिष्ठ आहेत ते आमचे गुरुजन आहेत. भाऊने म्हटलं की कोणीतरी मला दाखवते, नाही. जो आम्हाला ज्या क्षणी, ज्या वेळेस, दुःखाच्या क्षणी, हारल्या क्षणी, भुललेल्या क्षणी, भटकल्या क्षणी आम्हाला जो तत्पर जर मार्गदर्शन करतो थोडासा, तर दादा कुठं आलास तू, इकडे कसं काय, हा दादा इकडे आहे. तो त्या क्षणाचा आमचा गुरु होतो, तो त्या क्षणाचा, हे मात्र विसरता कामा नये. आणि हा जो गुरु आम्हाला मिळाला, हा माझ्या गुरुकृपेने मिळाला, माझ्या गुरुकृपेने मिळाला. मी कधी महान त्यागी बाबा जुमदेवजीचे वर्णन करता करता मी एका गावी बोललो होतो, बघा म्हटलं, जो व्यक्ती जिवंत असताना, जिवंत असताना आपण कसं असतो, मेल्यावर म्हणतो की ते भगवंतात विलीन झाले. मेल्यावर जेव्हा आपण हवन करतो तेव्हा भगवंताला विनंती करतो की भगवंता, यांना आपल्या चरणी विलीन करा, आपल्यामध्ये विलीन करा, त्याची आत्मा आपल्यामध्ये विलीन करा, यांना मुक्ती द्या. पण कधी महान त्यागी बाबा जुमदेवजीविषयी एक शब्द आलेला आहे की जो षष्ठीचा दिवस होता, षष्ठीचा दिवस होता, प्रगट दिन ज्याला आपण म्हणतो, 5 त्याला षष्ठीचा हवन, त्या षष्ठीच्या हवनाच्या दिवशी बाबा भगवंतात विलीन झाले होते हा शब्द आहे. कधी विचार करा, जिवंत भगवंतात विलीन होणारे एकमेव व्यक्तिमत्व. आणि मेल्यावर जेव्हा विलीन झाले, शरीर जेव्हा त्यांनी सोडलं, शरीर सोडलं, तर आजही, आजही कार्य करणारे व्यक्तिमत्व या कलियुगामध्ये वन अँड ओनली महान त्यागी बाबा जुमदेव, महान त्यागी बाबा जुमदेव. म्हणून या महान त्यागी बाबा जुमदेवजी याच्या नामाच्या, या नामाच्या, या कृपेचा गैरफायदा घेऊ नका. अंगात येते असं म्हणू नका. मी बाबासारखा असं सांगूही नका, सांगूही नका. स्वतः पापाचे भागीदार बनू नका. आणि ज्या बाबांनी असं म्हटलं ना, ते स्वयं महान त्यागी बाबा जुमदेवजी स्वतः आज ते भगवंतात विलीन झाले. भगवंत आहेत ते, स्वतः गदाधारी आहेत. ते कधीही स्वप्नामध्ये सेवकांच्या येतात. आम्ही असं ऐकलं, बाबा गदा घेऊन आले होते, बाबा तिथे उभे होते, बाबांनी पळवून लावलं, शैतान निघून गेला, गाठ होती आली रात्रभरात. जसं स्वप्न दिसलं, बाबा जुमदेवजी गदा घेऊन धावले, राक्षस पळाला. तोच भीमा सकाळी उठते, म्हणते माझी गाठ पूर्ण बसली, पूर्ण बसली. हे कोण आहेत महान त्यागी बाबा जुमदेवजी? हे परमात्मामय आहेत, परमात्माचे स्वरूप आहे. आम्ही त्यांचे सेवक आहोत. स्वतःची भूमिका आम्ही हनुमानजीवाले, अगरबत्तीवाले असं नका म्हणू. आम्ही परमात्मा एक सेवक हा पूर्ण वाक्यामध्ये बोला. बाबांना जुमन जमन असं काही काही तुम्ही भजनामध्ये म्हणता, अपमान करता, नका घेऊ, नका करू. तो नसेल जमत तर तो गीत सोडून द्या, ते ओळ बदलून टाका, ओळ बदलून टाका. महान त्यागी बाबा जुमदेवजीने एक नाम स्वीकार केला आहे, ती पदवी आहे. आणि आम्हाला आमच्या गुरुचं नाव घेताना महान त्यागी बाबा जुमदेवजी असंच म्हणायला पाहिजे. मी कधीही म्हणताना जुमदेवजी असा शब्द सिंगल बोलत नाही. मी महान त्यागी बाबा जुमदेवजी या शब्दामध्ये तो शब्द पूर्ण करतो. तर आमची भूमिका जी आहे सेवकांची, आमची आत्मा जी अशी अशी नेक राहायला पाहिजे, विचार शुद्ध असायला पाहिजे. मला वेळ लागेल म्हणून मी थोडक्यामध्ये सांगतो. मला म्हटलं की म्हणजे तुमच्या मंडळासारखे तुम्हाला 3-4 बोला नाही, पण सर्वांना बोलायला मिळालं पाहिजे. तर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी खूप छोट्या छोट्या वाक्यामध्ये ज्यात सत्य आहे, सतयुगामध्ये सत्य होता, मग त्रेता आला, राम जेव्हा आले तेव्हा मर्यादा होती, कृष्ण आला तेव्हा प्रेम होता. कधी विचार करतो म्हटलं तर हे तीन युगातले तीन शब्द आहेत, नाही का? तीन युगातले बाराखडी पहा किती सुंदर आहे, नाही? गीतेमध्ये किती अध्याय? 18 अध्याय आहेत. पण आम्ही जेव्हा पाहतो याची जेव्हा बेरीज पाहतो या बाराखडीची, यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणते कोणते विषय आहेत, नाही का? कर्मकांडापासून आम्हाला बाबांनी मोकळं केलं, कर्मकांडापासून मोकळं केलं, पण मात्र दिव्यशक्ती आमच्या जवळ दिली. आणि याचा फायदा आम्ही कशा प्रकारे घेऊ शकतो, कशा प्रकारे घेऊ शकतो. म्हणून आम्ही बैठकीमध्ये जेव्हा भटेबाई बोलल्या, आम्ही बैठकीमध्ये बोलल्या, त्यांना म्हटले, बाई तुम्ही एवढं बोलल्या कसे? तो राजू मदनकर पाहिलं तुम्हाला इथून? नाही का? तुम्हाला भीती आहे. आणि यांनी जेव्हा तुला मी आता याचा एकमेव उद्देश असा आहे बांडेबुजेजींचा की इथं कोणीही कोणत्या संस्थांचे सेवक म्हणून येऊ नका, फक्त परमात्मा एक सेवक म्हणून या. हा शब्दाला मात्र माझ्या या मात्र पायी लागायची प्रथा बंद आहे, पण मी वंदन मात्र नक्की करतो. या सुंदर हा शब्द ते बोलले होते. आणि म्हणून सर्वांनी सर्वांनी त्या संस्था आम्हाला तारणाऱ्या नाही आहेत. या संस्थांमध्ये जे बसले आहेत त्यांच्या मनामध्ये राग, द्वेष, अहंकार, अभिमान येते. ती संस्था कोणाची असो, कोणतीही असो, कारण की संस्थेमध्ये मी एक सुंदर शब्द बोललो होतो की उत्तराधिकारी बनणारं काम हे मानवाचं नाहीये, हे मानवाचं नाहीये. जर माणूस उत्तराधिकारी बनला तर माणूस ज्या गोष्टीने बनलेला ना, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, माया, अहंकार, हा कधीतरी त्याच्यामध्ये आडवा येईल, कधीतरी आडवा येईल. आणि जेव्हा तो आडवा येईल तेव्हा धर्माचे काम होणार नाही, नाही का? बाबांनी महान त्यागी बाबा जुमदेवजीने ज्या संस्था बनवल्या होत्या त्याचा उद्देश खूप सुंदर होता. या अनपढ, अशिक्षित, गरीब, दुःखी लोकांची मदत होईल. ग्राहक भंडार, दूध डेऱ्या, शिक्षण भंडार, बँका हे डबघाईस गेल्या, कारण की त्याचे अध्यक्ष संचालन करणारे आम्ही मानव होता. आणि माणसामध्ये जे गुण आहेत ना, सगळे आले उफाळून. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, माया, अहंकार, नाही का, लालच आली. आणि याच्यामुळे काय झाला, आमच्यामध्ये जातीवाद पण आला, भाई भतीजावाद आला आणि या संस्था डबघाईस गेल्या, डबघाईस गेल्या, डबघाईस गेल्या. पण धर्माकरता मात्र माणूस बाबांनी कोण्या माणसाला मात्र कारणीभूत ठरवलं की हा माणूस माझ्यानंतर चालवेल, नाही ठेवलं असतं तर धर्मही गेला असता. म्हणून बाबांनी जी सुंदर गोष्ट दिली तो धर्मग्रंथ म्हणजे <laughs> या मानव धर्माची नियमावली, ज्यामध्ये जे आहे साध्या सेवकांकरता बंधनकारक नियम, पक्क्या सेवकांकरता बंधनकारक नियम, त्यागाचे बंधनकारक नियम हे दिले आहेत. कार्याची व्याधी आणि विकार कसा त्याच्याकरता काही नियम बंधन दिले ते सांगितलं आहे. आणि सेवाने कार्य कसं करायचं, पद्धत कशी, पूजेची पद्धत, कार्य कसे करायचं, हवन कसं, हे लिहून दिला. जे एक गोष्ट राहून गेली जे राहून गेली कलियुगामध्ये, त्याचे फळ आम्ही भोगून आलो की पदाधिकाऱ्याकरता कोणते बंधनकारक नियम नाही आहेत. म्हणून हे भडवे मस्त करून आले. चांगल्या सेवकांना, चांगल्या मार्गदर्शकांना, निष्पाप लोकांना बोलायची परवानगी नाही, कुठे जायची परवानगी नाही, कुठे बसायची परवानगी नाही, नाही का, प्रेमाला राहायची परवानगी नाही. या गोष्टीला अलिप्त करून टाकलं. ही एक गोष्ट नाही राहिली आपल्या मार्गामध्ये. आणि म्हणून ह्या गोष्ट, हे जी गोष्ट आहे, माझ्या भगवंत कधी सहन करणार नाही. आणि एक दिवस असं येईल की यांची पण चालणार नाही. लोक आज फेसबुकच्या माध्यमातून किंवा असे बैठकीच्या माध्यमातून लोक ज्ञानी होऊन राहिले, लोकांना मार्ग कळून राहिला. म्हणून जर मी भ्रष्टाचारी आहो, मी दारू पिऊन जर कार्य करतो, नाही का, मी हरामखोर बी आहो, तर मी आज जरी चालून आलो, पण उद्या चालणार नाही. लोक धावून माझा पिछा करतील आणि आमच्यासारख्या लोकांना भगवलं जाईल. जे लोक व्यसनी आहेत, जे लोक भ्रष्टाचारी आहेत, ज्यांच्यामध्ये मद आहे, मोह आहे, अहंकार आहे, मग कोण राज करेल? फक्त तत्वशब्द नियम राज करतील. आणि याकरता राज करतील की या गुणांना चालणाऱ्या व्यक्तीच्या कृपेस पात्र होईल. जे कृपा त्याच्या शब्दावर कार्य करेल, त्याची सावली भगवंत रोगी व्याधी विकारी सहन करणार नाही. अनुभव देतो म्हटलं असं पुष्कळ आहे, पण मी ते अनुभव देऊन नाही राहिलो, नाही का? सेवक आहे, डोळ्यासमोर उभा झाला, बहुत डोका दुखती यार म्हणते, फक्त हात, फक्त बोट कुठून दुखते का? आता रे भाऊ, दुखणं बंद झाला म्हणते. रामभाऊ कारेमोरे, नाही का? एवढसा पोरगा, हरण्याची एवढी मोठी गाठ, काहून का? षष्ठीचे 12 वर्ष त्याग आले, भाऊ ऑपरेशन करायचं आहे. कोण म्हणते डॉक्टर ऑपरेशन? आम्ही कार्यकर्ता पण नाही, कार्यकर्ता पण नाही. अरे राहू दे ना 7 दिवस, तू सांग भगवंताला. एवढी मोठी लंबी गाठ लहानशा पोराची, ज्याला हर्निया म्हणतात, अंडाशयाची बिमारी आहे, आपोआप गायब, आपोआप गायब. आम्ही जेव्हा अनुभव पाहतो, आमचा भगवंत एवढा एवढा कार्यकारी आहे, फक्त आम्ही विकारी आहोत. म्हणून बाबांनी म्हटलं, ये आकार है, आकार नहीं विकार है. आम्हाला विकार नष्ट कसे होतील? विकार नष्ट होण्याकरता आम्हाला त्या परमात्म्याने दिलेल्या रूपरेषेची आम्ही कसा अभ्यास करू शकतो? आम्ही कुटुंबात कसा राबवू शकतो? मी आमच्याकडे मंथली बैठक असते, त्याचा एक विचार आहे, या बैठकीमध्ये तो नियम लागू करणार आहोत की जरी महिन्याची एक असते, बाकी तीन तुमच्याकडे असतात. भोजापूरला एक बैठक दिली आता, तर तुम्ही बाकी काय करायचं का? तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये बसा, आपल्या मुलांना स्वतः 1 तास विनंती झाल्यावर किंवा विनंतीच्या अगोदर बसा, सायंकाळी एक शनिवार, आणि त्या तत्वशब्द नियमाचा पाठ घ्या, एकामेकाकडून पाठ घ्या आणि तुमच्या आठवड्यामध्ये आलेला अनुभव सांगा. मी तुला शिव्या दिलो होतो बेटा, मी तुला माफी मागतो. बाप जेव्हा पोराला माफी मागल, पोरामध्ये पण तीच भावना निर्माण होईल. आई वडिलांच्या गुणाचे संस्कार मुलांमध्ये उतरतात. मुलांना डायरेक्ट दोष देऊ नका, तुमच्यात गुण कसे आहेत ते पहिले बघा. म्हणून आम्ही आमच्या मुलांसमोर जेव्हा पाय मी असं बोललो, आता बोलणार नाही, मला माफ कर बेटा, पोरगा कधीच अशी चूक करणार नाही. तर ह्या गोष्टी करता आम्ही आमच्या घरीच, आम्हाला मोठ्या बैठकीच्या आम्ही घरीच बैठक कधी कधी अरेंज करू शकतो का, असे विचार करा. आणि म्हणून स्वतःची सोडवणूक करावी, म्हणजे स्वतःची सोडवणूक स्वतःच करता आल्या पाहिजे. स्वावलंबी सेवक जर म्हटलं तर या गुणांनी निर्माण होऊ शकते, असा माझा विश्वास आहे. एवढे बोलतो, माझे दोन शब्द पूर्ण करतो. मला उशीर झाला बोलायला, वेळ घेतला असेल, मी आयोजक साहेबांना माफी मागतो. सर्वांना माझा नमस्कार.